CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बुलढाण्यात संगणक टंकलेखन परीक्षेत मोठा घोटाळा उघड. राज्य शिक्षण मंडळाच्या सतर्कतेने घोटाळा उघड. ऑनलाईन असलेली परीक्षा विद्यार्थी परीक्षा केंद्रावर न जाता देत होते घरून. Chikhli येथील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात सुरू होता धक्कादायक प्रकार. सध्या राज्यात 10 जून ते 14 जून या कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ची इंग्रजी विषयाची संगणक टंकलेखन परीक्षा सुरू आहे. buldana जिल्ह्यातही या परीक्षेचे 7 केंद्र आहेत. काल अशीच परीक्षा सुरू असताना Chikhli येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर प्रत्यक्षात 22 विद्यार्थी परीक्षेला बसलेले असताना परीक्षा केंद्रात मात्र 14 विद्यार्थी परीक्षा देत होते. पुणे येथील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या मुख्यालयात प्रत्यक्ष 22 विद्यार्थ्यांनी एक्सेस घेतल्याचं दिसून येत होतं. त्यावेळी शिक्षण परिषदेच्या अध्यक्षांनी परीक्षा केंद्रावरील केंद्र प्रमुखांना व्हिडिओ कॉलद्वारे परीक्षा केंद्रातील विद्यार्थी दाखवण्यास सांगितलं. मात्र त्यावेळी परीक्षा केंद्रावर फक्त 14च विद्यार्थी परीक्षा देत होते. इतर 8 विद्यार्थी कुठे आहेत असं विचारलं असता केंद्रप्रमुख निरुत्तरित झाले. मात्र प्रत्यक्षात 22ही विद्यार्थी परीक्षेला बसल्याचं ऑनलाईन एक्सेस दिसत होता. याचा अर्थ इतर 8 विद्यार्थी हे घरून किंवा इतर कुठून तरी परीक्षा देत होते. या परीक्षेचा युजर ID व पासवर्ड हा फक्त केंद्र प्रमुखांकडेच असतो. तरीही हे विद्यार्थी बाहेरून परीक्षेला जॉईन झाले कसे? त्यामुळे buldana जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळ हे केंद्र गाठून हा सगळा गैरप्रकार उघडकीस आणला. buldana जिल्ह्यातील 7ही परीक्षा केंद्रावर अशाच प्रकारे हा घोटाळा सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर buldana जिल्हाधिकारींच्या कानावर हा विषय घालण्यात आला. याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारींनी पोलिसात तक्रार दिली असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. देशभरात नीट परीक्षेचा घोटाळा गाजत असताना आता राज्यात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संगणक टंकलेखन परीक्षेचा हा मोठा घोटाळा समोर येत आहे. buldana जिल्ह्यात जरी हा घोटाळा समोर आला असला तरी राज्यभर काय परिस्थिती आहे याची चौकशी केल्यानंतरच हा घोटाळा आता उघड होणार आहे.
काल दिनांक 13 रोजी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होती. 403 नंबरची बॅच चालू असताना मी व्हिजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. मी व्हिजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त 14 विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर 22 विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले. त्यामुळे ते बाकीचे जे 8 विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्यांचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या, पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही. त्यानंतर त्यांनी जे मला त्या याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक ID मला पुरवलेत. त्या आधारावर मी तिथला जो IT teacher आहे त्या IT टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक ID कुठे आहेत आणि हे संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत. ॲक्च्युअल ते मॅक ID फक्त त्या ज्या सेंटरचे IT teacher असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की हे मॅक ID मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते. या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे. हा सगळा प्रकार उघड झाल्यावर माननीय परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या IT teacher आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, हे जे विद्यार्थी होते बाहेरून परीक्षा देणारे, हे कुठल्या इन्स्टिट्यूटचे आहेत?
हां, ते IT टीचरनेच याबद्दल भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे ते विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते.
हा बोंद्रे इन्स्टिट्यूट कुठला आहे नेमका?
Chikhli तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे. चिखलीचं प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे.
IT teacher जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
गजानन मोतीराम लागे हे IT teacher म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते.
ही जी परीक्षा सुरू होती ही कोणत्या इन्स्टिट्यूटवर सुरू होती आणि ती कोणाचं आहे?
हे अनुराधा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलीला आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं.
आणि ती इन्स्टिट्यूट कोणाचं आहे? सेंटर
सेंटर कोणाचं आहे?
नाही, इन्स्टिट्यूटमध्ये होतं. आता ते अभियांत्रिकी
नाही, सेंटर कोणाचं आहे?
संस्था अध्यक्ष
महाविद्यालय जे आहे
संस्था कोणाची?
कोण आहेत त्यांचे?
ते आता मला डिटेल्स त्याच्यावर सांगता येत नाही अध्यक्ष, पण तिथे ते त्यांची ते जे प्राचार्य आहे तिथले नाही ते प्राचार्य होते, त्या प्राचार्यांना सुद्धा मी काल या विषयावर बोललेलो आहे.
असे सातत्याने गैरप्रकार होत असल्यामुळे आता ते सेंटर रद्द करण्यात येण्याची प्रक्रिया करणार का?
होते का परीक्षा परिषदेत या संदर्भात निर्णय घेईल, कदाचित पुढची परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही असं
म्हणूनच टायपिंगची परीक्षा देतात असंही काही निदर्शनास आलेलं आहे आणि ते सगळं बोगस चालतंय. काय म्हणसाल?
नाही. याबाबत मला तरी सध्या काही सांगता येणार नाही, माहीत नाही.
हा गैरप्रकार जो झालेला आहे त्या संदर्भात पोलिसात तक्रार दिली का?
हा, याच्या संदर्भात पोलिसात तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तक्रार दिली नाही?
दिली आहे, दिली आहे.
जिल्ह्याचं मुख्यालय असताना या ठिकाणी परीक्षा होत नाही आणि ग्रामीण भागामध्ये परीक्षा होतात आणि त्याही संबंधित इन्स्टिट्यूटच्या संचालकांशी निगडीत असलेल्या इन्स्टिट्यूटमध्ये. काय हा प्रकार किती वर्षापासून सुरू आहे?
ते मागे आता तर आपल्याला सांगता येणार नाही, परंतु या वर्षी झालेली जी सगळी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये सगळ्या बॅचेसची तपासणी केली जाणार आहे. त्या बॅचेसमध्ये आणखी काही विद्यार्थी असे आपल्याला सापडतात का? कारण असं आहे की जे केंद्र संचालक होते त्यांनी जे स्वाक्षरी पट घेतलेला आहे त्यांनी फक्त परीक्षागृहात उपस्थित असलेल्या विद्यार्थ्याचा घेतला आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त लॉग इन झालेले विद्यार्थी आढळले तर ते विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये येऊ शकतात.
या संदर्भात शिक्षणाधिकारींच्या तक्रारीवरून Chikhli पोलिसांनी गुन्हा दाखल केला असल्याचे ठाणेदार संग्राम पाटील यांनी सांगितले.
काल दिनांक 13/6/2024 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन संगणक परीक्षा घेण्यात आली होती. त्या ऑनलाईन संगणक परीक्षेत buldana जिल्ह्यातील Chikhli येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी देखील सेंटर नंबर 6201 याप्रमाणे एक सेंटर नेमण्यात आलेले होते. सदर शाळे कॉलेजचे शिक्षक श्री गजानन मोतीराम लागे यांची महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे IT teacher म्हणून नेमणूक करण्यात आलेली होती. त्या परीक्षा केंद्रावर एकूण 35 विद्यार्थ्यांनी परीक्षा देण्यासाठी रजिस्ट्रेशन केले होते, परंतु प्रत्यक्षात सदर परीक्षा केंद्रावर एकूण 14 विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले होते. त्या परीक्षेसाठी सदरचे शिक्षक गजानन लागे यांच्या वैयक्तिक ईमेल IDवर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने त्यांचे लॉग इन ID, password व मॅक ID इत्यादी त्यांच्या ईमेलवर पाठविले होते. सदर परीक्षा चालू होण्यापूर्वी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी सदर शिक्षक गजानन लागे यांच्या व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करून सदर परीक्षेसंबंधाने माहिती घेतली. त्यावेळेस 14 विद्यार्थी त्या परीक्षेसाठी हजर असल्याचे त्यांनी त्यांच्या लक्षात आले होते. सदर परीक्षेच्या दरम्यान परीक्षा केंद्रावर buldana जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी श्री अनिल अकाल साहेब आणि उपशिक्षणाधिकारी आशिष वाघ हे देखील त्या परीक्षा केंद्रावरती हजर होते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून या राज्यभरात कोणत्या परीक्षा केंद्रावर किती विद्यार्थी परीक्षा देत आहेत यासाठीच ऑनलाईन ॲक्सेस त्यांच्याकडे आहे आणि ते ऑनलाईन ॲक्सेस त्यांनी तपासले असता सदरच्या Chikhli येथील इंजिनिअरिंग कॉलेजच्या ठिकाणी एकूण 22 विद्यार्थी परीक्षा देत असल्याचे, एकूण 22 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याचे त्यांच्या लक्षात आले. सुरुवातीला 14 विद्यार्थ्यांनी 14 विद्यार्थी परीक्षा देत होते, परंतु इतर 8 विद्यार्थी कुठून तरी अन्य ठिकाणाहून सदरची परीक्षा लॉग इन ID आणि पासवर्डचा दुरुपयोग करून, वापर करून देत असल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि सदरची बाब नंतर त्या अध्यक्षांनी ही शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर लक्षात आलं की जे IT चे शिक्षक होते गजानन लागे यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून कुठल्या तरी विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा या उद्देशाने त्यांना विश्वासाने त्यांना दिलेला ID password हे सगळं व मॅक ID याचा दुरुपयोग करून त्यांनी इतर 8 विद्यार्थ्यांची संगनमत करून 8 विद्यार्थ्यांना ही परीक्षा, संगणक परीक्षा दुसरीकडून देण्यासाठी मदत केली. या अशा तक्रारीवरून अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज Chikhli येथील IT शिक्षक गजानन मोतीराम लागे व या प्रोसेसमध्ये त्यांना संगनमत करण्यासाठी, मदत करण्यासाठी सहभागी असलेले इतर यांच्या विरोधात शिक्षण विभागाकडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. सदरची तक्रार Chikhli पोलीस स्टेशन येथे दाखल करून घेण्यात येत असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा आम्ही Chikhli पोलीस करीत आहोत.
या प्रकरणात जे विद्यार्थ्यांनी बाहेरून परीक्षा दिली त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे.
बरोबर, या परीक्षेच्या संबंधाने ज्या ज्या लोक ह्या कटामध्ये सहभागी आहेत या सर्व शिक्षक, विद्यार्थी किंवा अन्य इन्स्टिट्यूट या सगळ्यांच्या विरोधामध्ये गुन्ह्याचा तपास जसा जसा पुढे जाईल त्या त्याप्रमाणे त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
सध्या प्राथमिक स्थितीत तुम्ही कोणता गुन्हा दाखल केला त्यांच्यावर?
सध्या आम्ही प्राथमिक स्थितीमध्ये IPCचं कलम 409, 120 ब, 420 आणि IT ऍक्टचे सेक्शन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.